Zirwal बोलतात, त्यामुळे कुठेतरी हा अजित पवार गटाचा किंवा महायुतीतला वाद चव्हाट्यावर येतोय अंतर्गत असं वाटतंय.
हे बघा, वाद आहे असं मला अजिबात वाटत नाही, परंतु माननीय अजितदादांनीसुद्धा याबाबत स्पष्ट सूचना माननीय Narhari Zirwal साहेबांना दिल्या पाहिजेत, त्यांच्याशी बोललं पाहिजे, त्यांचं काय म्हणणं आहे, कशा पद्धतीनं ते भूमिका मांडतायत याबद्दल अजितदादांनी त्यांच्याशी चर्चा करावी आणि म्हणजे धनगर समाजाच्याही मनामध्ये कुणाविषयी शंका निर्माण होण्यास वाव मिळणार नाही, तर त्याची स्पष्टता राष्ट्रवादी congress ने सुद्धा देण्याची आवश्यकता आहे. कारण राष्ट्रवादीला निर्माण झाल्यापासून जे धनगर बेल्ट आहे तिथं त्यांना खूप सपोर्ट पहिल्यापासून झालेला आहे त्यांच्या राजकारणाला, त्यामुळे त्यांची काय भूमिका आहे त्यांनी स्पष्टता द्यायला पाहिजे, सगळ्याच लीडरनी द्यायला पाहिजे की काय तुमची भूमिका आहे. एस सी आणि एस टीचं रिझर्वेशन हे लोकसंख्येवरती दिलं जातं, बाकीचे जे रिझर्वेशन आहे ते लोकसंख्येवरती दिलं जात नाही. धनगर समाज, आदिवासी आणि मागासवर्गीय स समाजाचं जे आरक्षण आहे ते लोकसंख्येवरती दिलं जातं. दर दहा वर्षानं ज्या जनगणना होतात त्या जनगणनेमध्ये जातनिहाय जनगणना ही फक्त आदिवासी आणि मागासवर्गीयांची होती. एकोणीसशे एक एकतीसला इंग्रजांनी जातनिहाय जनगणना केली, त्याच्यानंतर जातनिहाय जनगणना झाली नाही. दोन हजार अकराला या देशामध्ये जातनिहाय जनगणना झाली, परंतु एस सी आणि एस टीचीच लोकसंख्या जाहीर झाली, कारण एस सी आणि एस टीचं आरक्षण हे लोकसंख्येवरती अवलंबून आहे. त्यांच्या लोकसंख्येप्रमाणे त्यांचं विधानसभा, लोकसभा, मग खाली झेडपी असतील, पंचायत, त्या लोकसंख्येप्रमाणे आरक्षित निश्चित केलं जातं. आणि त्यामुळं जेव्हा धनगर समाजाच्या आरक्षणाची अंमलबजावणी होईल तेव्हा धनगरांची लोकसंख्या मोजली जाईल आणि किती लोकसंख्या आहे त्या पद्धतीनं त्या एस टीच्या रिझर्वेशनच्या टक्केवारीमध्ये वाढ होईल. आणि अशा अनेक राज्यांनी केलेली आहे. तेलंगणा राज्यामध्ये एस टीचं रिझर्वेशन हे सहा टक्के होतं, तिथल्या राज्य सरकारनं ते दहा टक्के केलं. आता काय काय राज्य आहेत की तिथं साठ टक्के आदिवासी रिझर्वेशन आहे, काय काय पूर्ण आदिवासी रिझर्वेशन आहे. हे टक्केवारीवरती ठरतं, त्यामुळं कुणीच याची चिंता करण्याची आवश्यकता आहे असं मला अजिबात वाटत नाही.
राज्यात एकीकडे धनगर आरक्षण देण्याचा अट्टहास का आपण वेळप्रसंगी राष्ट्रपतींना भेटू.
हे बघा, माननीय विधानसभेचे उपाध्यक्ष Zirwal साहेबांना माझी नम्रतेची विनंती आहे, कळकळीची विनंती आहे की धनगर समाज नव्यानं काहीच मागत नाही आहे. उलट धनगर समाजावरती गेली अनेक दशकं मोठ्या प्रमाणात अन्याय झालेला आहे आणि आपण सगळे एकच आहोत. आपल्यामध्ये दुजाभाव निर्माण करणं हे मला खरं तर गैर वाटतंय. तुम्ही सिनियर लीडर आहात, आम्ही तुमच्या व्यक्तिमत्वाचा आदर करतो. सर्व आदिवासी नेते आहेत, आमदार आहेत, खासदार आहेत, मंत्री महोदय आहेत.
त्यांचा सगळ्यांचा आम्ही आदर करतो. काल आम्ही जी भूमिका माननीय मुख्यमंत्री महोदय आणि अधिकारी यांच्याकडं मांडलेली आहे ती भूमिका अशी आहे की सुप्रीम कोर्टानं जो उपवर्गीकरण करण्याचा निर्णय मागच्या महिन्या दीड महिन्यापूर्वी दिलेला आहे सहा विरुद्ध एकच्या बेंचनं, त्या पद्धतीनं आदिवासी जमातीच्या आरक्षणाला धक्का न लावता धनगर समाजाला आरक्षण द्या अशी भूमिका मांडलेली आहे. आणि त्यामुळं आदिवासी जमातीतील लोकांनीसुद्धा डिस्टर्ब होण्याची काही गरज आहे असं मला अजिबात वाटत नाही. माननीय मुख्यमंत्री महोदयांनी ज्या सूचना दिलेल्या आहेत, जे अधिकारी असतील कायदा विधी व न्यायचे, नंतर तुमच्या आदिवासी खात्याचे सचिव आणि आमच्यातील काही तज्ज्ञ मंडळी आणि आपले सरकारचे वकील यांनी एकत्रित बसून जी आर कशा पद्धतीनं काढावा याच्या सूचना दिलेल्या आहेत. त्यामुळे त्यांनी डिस्टर्ब होण्याची आवश्यकता नाही. आदिवासी जमातीला कोणताही धनगर समाजाच्या आरक्षणाचा कसलाही त्रास होणार नाही. धनगरांची लोकसंख्या ही वेगळी आहे आणि आदिवासींची लोकसंख्या पूर्णपणे वेगळी आहे. एक कोटी पाच लाख आदिवासी आहेत, तर धनगर समाजाची एक कोटी, दीड कोटी, दोन कोटी काय असेल जनगणनेमध्ये तेवढं आरक्षण वाढेल. त्यामुळं कुणालाच ह्याचं टेन्शन घेण्याची आवश्यकता आहे असं मला अजिबात वाटत नाही. त्यांनी नाहक या सगळ्या गोष्टीचं राजकारण न करता धनगर समाजाच्या आरक्षणाची अंमलबजावणी करण्यास आता राज्य सरकार सकारात्मक आहे, तर त्या गोष्टीला विरोध करू नये अशी कळकळीची विनंती माननीय Zirwal साहेबांना आहे. आदिवासी जमातीच्या सगळ्या नेते मंडळींना महाराष्ट्रातल्या उपेक्षित, वंचित, दऱ्याखोऱ्यामध्ये, डोंगर कपारीमध्ये राहणाऱ्या धनगर समाजाच्या लोकांच्याकडून मी त्यांना नम्रतेची विनंती करतो.
बैठकीला बैठकीला.
आरक्षण वाढणार म्हणजे नक्की काय? म्हणजे आता आहे आरक्षणाची.